एक पेट्रोल पंपबद्दल एक मजेशीर किस्सा मी सांगतो जो माझ्या बाबतीत घडला. मी कायम एच पी पेद्वारे एच पी पेट्रोलियमला, एच पी पेट्रोलियम जिथे असेल पंप तिथे मी कायम एच पी पेद्वारे पेट्रोल किंवा डिझेल भरतो आणि त्याला पैसे देतो. तेव्हा मी एका पेट्रोल पंपाकडे गेलो एच पी पेट्रोलियमचा आणि सहा महिन्यापासून तो पंप त्या ठिकाणी चालू झाला होता. मी विचारलं की बाबा सगळं पेट्रोल माझ्या गाडीमध्ये डिझेल भरलं आणि डिझेल भरल्यानंतर मी जेव्हा एच पी पेचा कोड स्कॅन केला तर तो स्कॅन झाला नाही आणि स्कॅन होता. मग मी त्याला सांगितलं, ज्याने फिल केलं होतं त्याला सांगितलं की बाबा हा एच पीचा कोड नाही जो कंपनीचा असतो, कारण माझा ॲप एच पी पेचा त्यावरती माझा बॅलन्स आहे. तो म्हणला आमच्याकडे हाच कोड आहे. मी जेव्हा मॅनेजरला विचारलं की बाबा एच पी पेचा, तर ते बोलले एच पी पे आमच्याकडे अजून लागू झालं नाही. ही सातारा जिल्ह्यातील घटना आहे. मी जेव्हा त्या पेट्रोल भरणाऱ्या माणसाला विचारलं की बाबा ठीक आहे, मला तक्रार बुक दे, तक्रार बुकमध्ये तक्रार करायची आहे, तर त्यांच्याजवळ तक्रार बुक उपलब्ध नव्हती. आणि म्हणलं तक्रार बुक आण. तो मला उद्धटपणे म्हणाला की मला भरपूर काम आहेत, तुमच्या काम तक्रारीची करायची वेळ नाही, मला दुसऱ्या गाडीमध्ये डिझेल भरायचं आहे. अशा स्वरूपाचं उद्धट उत्तरं दिली. मला वाटतं की आजही पेट्रोल पंपावरती, बऱ्याच पेट्रोल पंपावरती जे आपल्या ग्राहक या नात्याने अधिकार आहेत ते त्या ठिकाणी दिसत नाहीत. उदाहरणार्थ बऱ्याच पेट्रोल पंप, बऱ्याच काय सर्रास पेट्रोल पंपमध्ये हवेचा पंप चालू नसतो. इमर्जन्सीमध्ये जर आपल्या गाडीची टायरमधली हवा कमी झाली तर आपण भरणार कुठे? तर त्या पेट्रोल पंप मालकाला बंधनकारक आहे की त्या ठिकाणी हवेचा पंप ठेवणं, हवेचं जे युनिट असतं ते ठेवणं, जेणेकरून ती हवा भरली जावी. बऱ्याच ठिकाणी ते सगळं युनिट असतं पण पंपामध्ये बिघाड असतो. बऱ्याच ठिकाणी तेच कधीच चालू नसतं तरी काय म्हणतात, नाही साहेब आताच खराब झाला. बऱ्याच ठिकाणी म्हणतात तो व्हॅक्यूम काम करत नाही. बऱ्याच ठिकाणी म्हणतात त्यामध्ये गॅसच नाही. बऱ्याच ठिकाणी म्हणतात लाईटच गेली. ही कारणं सांगतात. आणि अशा अनंत तक्रारी आम्ही पेट्रोलियम पंपाच्या बाबतीत करूनही कुठलाही फील्ड ऑफिसर ती दखल घेत नाही, कारण की सगळ्यांचा साटलोट आहे. पैसे त्यांना मिळतात म्हणून ते कदाचित दखल घेत नसतील. आज अशी दयनीय अवस्था पेट्रोल पंपाची आहे की पिण्याची पाण्याची सोय नसते, आणि जर असेल तर तुम्ही कधी ते पिण्याच्या पाण्याचं झाकण उघडून बघा, शेकडो आहे त्यामध्ये सापडतील. शुद्ध पिण्याचं पाणी त्या ठिकाणी दिलं पाहिजे ते देत नाही. हवा दिली पाहिजे वाहनात भरात ती देत नाही. आणि चांगलं संडास बाथरूम किंवा टॉयलेट असलं पाहिजे, लेडीज जेंट्स वेगळे असलं पाहिजे. बऱ्याच पेट्रोल पंपाची अवस्था तिथे नाही आहे. मला आठवतं धर्मेंद्र प्रधान जेव्हा पेट्रोलियम मिनिस्टर होते तेव्हा त्यांनी चांगला उपक्रम राबवला होता की ते क्यू आर कोड दिला होता, स्कॅन करा आणि तक्रार करा.
पण हल्ली ती पकड या सरकारची लूज झालेली असं मला वाटतं. बऱ्याच पेट्रोल पंपामध्ये दयनीय अवस्था आहे, ग्राहक सुविधा त्या ठिकाणी दिल्या जात नाही आणि त्याची कोण काळजी करत नाही आणि आपण ग्राहक ती तक्रार करत नाही आहे, कारण की तक्रार बुकच अवेलेबल नसते. अशा प्रकारचं जे काही पेट्रोल पंपावरती अनुभव आले मी तुमच्यावर शेअर करतो. जर तुम्हाला असा वाईट अनुभव कुठलाही येत असेल पेट्रोल पंपावरती, कारण पेट्रोल पंपावरती आपल्याला एक लिटर पेट्रोलचं माप पेट्रोल आहे की नाही हे जर माप जे असतं ते माप ठेवणं बंधनकारक आहे, जेणेकरून आपल्या टाकीत पडणारं पेट्रोल हे योग्य प्रतीचं किंवा योग्य लिटरचं पडतंय की नाही हे गरजेचं आहे. अशा स्वरूपाचा अनुभव जे मला काही आले तुम्हाला शेअर केले. तक्रार करणे हा आपला अधिकार आहे. पेट्रोल पंपावरती जर अनुचित प्रकार घडला तर तुम्ही अशी तक्रार नोंदवा, तिथल्या फील्ड ऑफिसरला मेल करा आणि आपण सगळ्यांनी केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला बेटर फॅसिलिटी मिळतील. धन्यवाद.